पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अनुराग जैन पोलीस अधीक्षक वर्धा यांनी शासनाने प्रतिबंधित केलेल्या तंबाखू आणि पान मसाल्याची वाहतूक तसेच विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याचे स्थानिक गुन्हे शाखेस आदेशित केल्याने त्या अनुषंगाने चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पथक पोलीस स्टेशन हिंगणघाट हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे शुभम अरुणराव वैद्य, वय एकतीस वर्ष, राहणार वॉर्ड नंबर दोन, भोजपुरा वॉर्ड, मांडगाव, तहसील समुद्रपूर यांच्यावर मौजा मांडगाव लेंडी नाला पुलाजवळ मांडगाव ते शेडगाव चौरस्ता रोडवर सापळा रचून रेड केला असता नमूद आरोपी हा त्याच्या एका पांढऱ्या रंगाच्या महिंद्रा स्कॉर्पिओने एकूण पंचवीस दशांश दोनशे पाच किलोग्राम वजनाचा बावन्न हजार नऊशे पासष्ट रुपयाचा प्रतिबंधित तंबाखू आणि पान मसाला साठ्याची वाहतूक करताना रंगेहात मिळून आल्याने त्याच्या ताब्यातून सदरचा साठा वाहनासह जुमला किंमत पाच लाख बावन्न हजार नऊशे पासष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच त्याच दिवशी दुसऱ्या कारवाईमध्ये आरोपी नामे पुरुषोत्तम वसंतराव भुते, वय छत्तीस वर्ष, राहणार वॉर्ड क्रमांक तीन, बँक ऑफ बडोदा जवळ वाघोली, तहसील हिंगणघाट याच्या राहत्या घरी रेड केली असता त्याच्या घरी तीस किलोग्राम वजनाचा किंमत पंधरा हजार रुपयाचा शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखूचा साठा मिळून आल्याने तो सुद्धा जप्त केला. अशा दोन वेगवेगळ्या कारवाईमध्ये एकूण पंचावन्न किलो दोनशे पाच ग्राम वजनाचा प्रतिबंधित तंबाखू आणि पान मसाल्याचा साठा वाहनासह जुमला किंमत पाच लाख सदुसष्ट हजार नऊशे पासष्ट रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून दोन्ही आरोपींविरुद्ध स्वतंत्र पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे भारतीय न्याय संहिता आणि अन्न सुरक्षा तसेच मानक या कायद्याचा विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्ध्याचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, पोलीस अंमलदार अरविंद येनुरकर, रोशन निंबोळकर, रवी पुरोहित, रितेश गेटमे, अभिषेक नाईक सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली. ब्युरो रिपोर्ट विशाल माथनकर, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.